मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, देशाचं सार्वभौमत्व आणि अखंडता टिकवून ठेवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपल्या भारतामध्ये अनेक जाती राहतात, अनेक धर्माची लोकं राहतात आणि आपली जी राज्यघटना आहे, आपलं जे संविधान आहे ते प्रत्येकाला स्वतःचा धर्माभिमान बाळगण्यास शिकवतं किंवा ते स्वातंत्र्य देतं. तसंच दुसऱ्याच्या धर्माचा मान राखणं हे सुद्धा शिकवते. आपल्या वागण्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घेणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मित्र हो, पहलगामवर झालेल्या हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून दाखवलं. पाकिस्तानला धडा शिकवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि यशस्वीही भारत त्यामध्ये झाला. महत्त्वाचं असं आहे की पहलगाम हल्ल्यानंतर काही प्रश्न उपस्थित झाले आणि त्यावर भारताने आज काही बाबतीत परीक्षण करणं, स्वतःचं परीक्षण करणं, आत्मपरीक्षण करणं ही गरजेची गोष्ट बनलेली आहे. याचं कारण असं आहे की भारत पाकिस्तानच्या कैक पटीनं जास्त संरक्षण यंत्रणेवर खर्च करतो, तरीसुद्धा आपल्या संरक्षण यंत्रणेवर कोणी घाला घालत असेल तर ते चुकीचं आहे आणि ते आपल्या यंत्रणेच्या जर लक्षात येत नसेल तर ते आपले खूप मोठे अपयश आहे. मित्र हो, काही दिवसांपूर्वी एका यूट्यूबरला अटक झाली, ज्योती मल्होत्रा असं तिचं नाव. तर आज मी जे काही बोलतोय ते या विषयाच्या अनुषंगाने बोलतोय, कारण ज्योती मल्होत्रासारखी यूट्यूबर एका गरिबीवजा घरात राहणारे, गरिबाचं जसं घर असतं तसंच ते घर, तिला उच्चभ्रू होण्याची स्वप्न पडतात, ती एक यूट्यूबर बनते आणि त्या यूट्यूबर बनण्यासाठी ती वेगवेगळ्या देशांचे, वेगवेगळ्या प्रदेशाचे दौरे करते आणि त्याच्यात ती पाकिस्तानच्या संपर्कात जाते, देशविरोधी कारवाया करते. आणि पहलगामवरील अटॅक झाल्यानंतर इतक्या दिवसांनी आपल्याला ते माहिती पडतं. ही खूप मोठी शोकांतिका आहे मित्रांनो, खूप मोठी शोकांतिका आहे. आणि आपल्यासारख्या बलाढ्य देशात, मोठ्या अर्थव्यवस्थेच्या जो देश एक महासत्तेकडे वाटचाल करतो आहे असं आपण म्हणतो, जो आत्मनिर्भरतेच्या पाऊल खुणांवरनी किंवा आत्मनिर्भरतेच्या पाऊल वाटेवरनी जो वाटचाल करतो आहे, अशा देशाच्या यंत्रणेला, सुरक्षा यंत्रणेला ही गोष्ट इतके दिवस कळू नये हे खूप मोठी वाईट गोष्ट आहे असं म्हणावं लागेल. मित्र हो, ज्योती मल्होत्रा तिचं ते मायाजाल आणि त्या मायाजालमध्ये आपल्याला फार पडायचं नाही, कारण ते विविध यूट्यूबच्या व्हिडिओमधून आलेलं आहे, विविध बातम्यांमधून सुद्धा तो आपण पाहिलं आहे, पण त्याला आपण काही प्रमाणात टच करणार आहोत आणि महत्त्वाचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये भर देणार आहोत तो आपल्या सुरक्षा यंत्रणेवर. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ज्योती मल्होत्रा पाकिस्तानसाठी गुप्तहेरगिरी केल्याच्या आरोपाखाली तिला काही दिवसांपूर्वी अटक झाली आणि तिच्या वेगवेगळ्या बातम्या आता समोर येत आहेत. हिसारच्या न्यू अग्रेसन कॉलनीत राहणारी ही यूट्यूबवर ज्योती मल्होत्रा एक सामान्य घरातली मुलगी, मात्र तिला आलिशान आणि लक्झरियस आयुष्य जगण्याची स्वप्न कायम पडायची. हळूहळू उच्च माध्यमिक शिक्षण झाल्यावर तिनं एक नोकरी शोधण्यास सुरुवात केली. 14 वर्षांपूर्वी तिने एका कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून नोकरी स्वीकारली होती. काही दिवसांनी ती नोकरी तिने सोडली. हिसारपासून 20 किलोमीटरवर असलेल्या एका खाजगी शाळेत ती शिक्षिका म्हणून काम करू लागली. मात्र तिथेसुद्धा फार काळ तिथं मन रमलं नाही. नंतर एका मार्केटमध्ये एका खाजगी कार्यालयात ती रिसेप्शनिस्ट म्हणून काम करू लागली. सतत नवीन नोकऱ्या शोधणं, जुन्या सोडून देणं हा तिचा एक सिलसिलाच सुरू होता. महत्त्वाचं म्हणजे तिला जास्त पगाराची, म्हणजे तिला जी आलिशान राहायला हवं होतं, लक्झरियस राहायला हवं होतं, ते जगण्यासाठी जेवढा पैसा लागतो तेवढा पैसा त्या या छोट्या मोठ्या नोकरीतून तिला काही फार मिळत नव्हता. त्यामुळे एक फक्त नोकरी आपल्या हातात असणं एवढं तिचं ध्येय हे होतं, सध्याचं तिची वाटचाल होती. तिला मोठ्या पगाराची नोकरी, हायफाय जगण्यासाठी जेवढं आवश्यक असेल तेवढे तिला इन्कम देणारी नोकरी ती वारंवार शोधत होती. कोरोना काळात गुरुग्राममधून शेवटची नोकरी सोडून ती हिसारला परतली आणि नंतर तिला एक वेगळा मार्ग सापडला, तो म्हणजे सोशल मीडियाचा. सोशल मीडियावरती वेगवेगळे व्हिडिओ बनवू लागली, यूट्यूबमध्ये व्हिडिओ बनवू लागली, इन्स्टावर व्हिडिओ ती टाकू लागली. विशेष म्हणजे तिला खूप प्रतिसाद चांगला मिळू लागला. ट्रॅव्हल ब्लॉगिंग ती करू लागली आणि त्याला तिला खूप प्रतिसाद मिळायला लागल्यावर तिनं हाच मार्ग आपला करिअर म्हणून निवडला. आता इथपर्यंत सगळं तिचं आयुष्य ठीक होतं, पण नंतर तिच्या आयुष्याला खूप मोठं वळण लागलं. तिचा हव्यास वाढत गेला. मोठमोठ्या आलिशान कारमधून फिरण्याची तिला हौस वाटू लागली आणि आपल्या हाती मोठी रक्कम असावी हे जे तिचं सुरुवातीपासून स्वप्न होतं, ते तिचं स्वप्न काही केला म्हणजे तिला पैसे तर मिळत होते, पण तिच्या हव्यास संपत नव्हता. त्यामुळे ती पाकिस्तानपर्यंत धडकली. आता पाकिस्तानला फिरायला जाणं ही वेगळी गोष्ट आहे. फिरायला जाणं, पर्यटनाला जाणं, पाकिस्तान कसं आहे पाहणं, याच्यात गैर असण्याचं काहीच कारण नव्हतं. पण नंतर तिनं जे जे काय केलं ते खूप वाईट आणि खूप घृणास्पद होतं. तिच्या यूट्यूब चॅनलनं 3.77 लाख फॉलोअर्स मिळवले आहेत. इंस्टावर तिचे 1,31,000 फॉलोअर्स आहेत. देश विदेशातील विविध ठिकाणच्या प्रवासाशी संबंधित माहिती, प्रसिद्ध स्थळांचे व्हिडिओ ती या यूट्यूबवर आणि तिच्या सोशल मीडियावर म्हणजे इंस्टावर शेअर करीत असते. तिला चांगले व्ह्यूजसुद्धा मिळतात. या तिला जे यश मिळत गेलं त्याच्यातून तिच्या हळूहळू डोक्यात हवा शिरू लागली आणि ती देशविघातकच कारवायांमध्ये सामील होऊ लागली. दिल्लीतील पाकिस्तान दूतावासातील कर्मचारी दानिश याच्या संपर्कात ती आली आणि हळूहळू ती गुप्तहेरगिरीच्या जाळ्यात अडकली. तिने दानिशचा मोबाईल नंबर घेतला आणि त्यांच्यात संवाद सुरू झाला. ज्योतीने दानिशच्या जीवावर 2 वेळा पाकिस्तानचा दौरासुद्धा केला. 2 वेळा दिल्लीहून शीख जथ्थासोबत आणि एकदा एकटीच करतारपूर साहिब गुरुद्वाराच्या दर्शनासाठी ती पाकिस्तान गेली होती. अनेक देशांचा तिने प्रवास केला. Dubai, Thailand, Indonesia, Nepal, Bhutan, चीन, पाकिस्तान आणि बांगलादेश अशा वेगवेगळ्या ठिकाणचा तिने प्रवास केला आहे. एकदा या दानिशनं, जो पाकिस्तान दूतावासातील कर्मचारी होता, त्यानं तिला डिनरसाठी आमंत्रित केलं आणि या भेटीदरम्यान त्यांचा संवाद झाला. ज्योतीने त्याच्यासोबत एक व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड केला आणि दानिशच्या मदतीनं पाकिस्तानच्या गुप्तचर अधिकाऱ्यांशी ओळख तिची झाली. या अधिकाऱ्यांशी ती खूप संपर्कात होती, त्यांच्या कार्यक्रमांना हजेरी लावत होती. विशेष म्हणजे पाकिस्तानचं सुद्धा या आपल्या इंडियन गर्ल हिच्यावर एवढं प्रेम जडलं होतं की तिचा पाकिस्तान दौरा ते स्पॉन्सर करीत होते. आता एवढं पाकिस्तानला या हिंदू आणि महत्त्वाचं म्हणजे इंडियन मुलीवर एवढं प्रेम जडण्याचं कारण काय होतं, तर साधी साधी गोष्ट आहे. पाकिस्तान कधी स्वार्थाशिवाय अशा गोष्टी करीत नाही. ते का करीत होता, तर तिला हळूहळू जाळ्यात अडकवायचं आणि नंतर जी भारताची काही माहिती असेल ती आपल्याला मिळवायची. सुरक्षा यंत्रणेची माहिती जेव्हा आपल्या शत्रू राष्ट्राला कळते तेव्हा आपल्याकडे क्षेपणास्त्र कितीही असो त्याच्यापेक्षासुद्धा आपली ताकद त्यामुळे कमी होते. जेव्हा आपली वाटचाल, आपले जे काही संरक्षण यंत्रणेतले जे काय आपले बारकावे आहेत ते जेव्हा इतर देशांना कळतात ते आपलं खूप मोठं नुकसान होत असतं. पण मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आपल्या देशाला लागलेली ही कीड आहे, गद्दारीची कीड. ती एवढी कीड मोठी आहे की ज्योती मल्होत्रा त्या स्थितीत येऊन थांबत नाही. अजून कैक किडे आहेत भारतामध्ये जे किडे वळवळत आहेत. सुरक्षा यंत्रणेला केवळ भारतीय सीमेचं रक्षण करणं एवढं काम आता उरलेलं नाही, तर देशांतर्गत जी घाण निर्माण झालेली आहे, जी एकदम देश पोखरत आहे, ती घाणसुद्धा निस्तारणं गरजेचं आहे. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिलं, सप्त स्वातंत्र्य दिली. त्या सप्त स्वातंत्र्याचा एवढा नको तेवढा वाईट उपयोग सुरू आहे की नेमकं त्याचा त्रास आपल्या देशाला का होईल वगैरे याची कोणीसुद्धा सुतरामसुद्धा कल्पना करीत नाही किंवा त्यांना ती करावीशी वाटत नाही. ज्योती मल्होत्रा हिला अटक झाली, तिची चौकशी सध्या सुरू आहे. तिच्या चौकशीतून अनेक बाबी पुढे येतील. पण मी मगाशीच म्हटलं की ज्योती मल्होत्रा ही एकटी नाही. मुंबईमध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणं हे आपल्या देशातले कोणीतरी आहेत, आपल्या देशातले बांधव आहेत. आणि महत्त्वाचं वाईट याचं वाटतं की धार्मिकतेच्या मुद्द्यावर पाकिस्तान निर्माण झाला, भारतापासून अलग झाला आणि त्याच धर्माची लोकं आज आपल्या देशामध्ये हालचाल माजवत आहेत. हो, याचं मला फार वाईट वाटत नाही. मी पुढे जे काय सांगतो ते जास्त वाईट आहे की मुस्लिमेतर जे लोक आहेत, विशेष करून हिंदू, ते लोकंसुद्धा पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणेमध्ये सामील होत आहेत. आता हे ज्योती मल्होत्राच बघा ना, ती मुस्लिम नाही, तिचा मुस्लिम समुदायाशी सुतराम संबंध असण्याचं कारण नाही, पण तिचा संबंध आला, ती त्यांच्या पाकिस्तानच्या प्रेमात पडली. आणि महत्त्वाचं म्हणजे भारताच्या विरोधात जाऊ लागली. पाकिस्तानच्या प्रेमात पडा माझं काही म्हणणं नाही, पण ज्या देशात तू राहतेस, ज्या देशानं तुला लहानाचं मोठं केलं, ज्या देशाचं तू अन्न खातेस, त्याच्या विरोधात कारवाई करतेस, पाकिस्तानवर प्रेम असणाऱ्याबद्दल भारतात जर तू राहत असेल तर मला वाईट वाटण्याचं कारण नाही, कारण तो राहून दे, एखाद्यावर असेल प्रेम काहीतरी त्यांचं, त्यांचे नातलग तिथे असतील, त्यामुळे तो देश त्याला आवडत असेल. पण आपला देश आवडू नये, आवडत नाही, उलट आपल्या देशातल्या काही गोष्टी आपण दुसऱ्या देशाला सांगतो, जो आपला शत्रू राष्ट्र आहे त्याला सांगतो आणि आपल्या देशातल्यांचं नुकसान करतो. ही अतिशय वाईट गोष्ट आहे. म्हणजे अशा कृत्याला क्षमाच करू नये. देशद्रोह हा आपल्या देशातला सर्वात मोठा गुन्हा आहे आणि तो गुन्हाच तसा मोठा गुन्हा असलाच पाहिजे, त्याला कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
पण मगाशी मी म्हटलं, पहलगामला हल्ला झाल्यानंतर जसं दहशतवादांशी लोक चिडून उठले होते भारतीय, पण तो धुरळा आता हळूहळू खाली बसायला लागला आहे. आता महत्त्वाचा विचार असा येतोय पुढे की कुठेतरी आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आता हे का, तर तुम्हाला 2-3 मुद्दे सांगतो मित्रांनो. पाकिस्तानवर जेव्हा ऑपरेशन सिंदूरचा प्रयोग केला भारतानं, तेव्हा आपल्याला पाठिंबा दिल्याच्या बातम्या आपल्याला खूप आल्या की ह्यानं पाठिंबा दिला, त्यानं पाठिंबा दिला. हा पाठिंबा मित्रांनो म्हणजे कसं काय होतं माहिती आहे का? हा पाठिंबा म्हणजे फक्त निव्वळ सरकार तारावं याच्यासाठी जो इतर पक्ष बाहेरून पाठिंबा देतात, सरकारमध्ये सामील न होता, तसा पाठिंबा झाला. कोरडा पाठिंबा द्यायला काहीच लागत नाही मित्रांनो. उलट पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या, उघड उघड पाठिंबा देणाऱ्यांची संख्या ह्यावेळी जास्त दिसली. तुर्कीस्तान असेल, चीन असेल, ह्याने उघड उघड पाठिंबा दिला नव्हे तर त्यांना जी लागेल ती मदतसुद्धा केली. आपल्याला नुसतं फक्त पाठिंबा दिल्याच्या आला. आता किती जणांनी पाठिंबा दिला वगैरे काय ते माहिती नाही, पण जरी जो ज्यांनी दिला त्यांनी का आपल्याला शस्त्र पुरवली मोफत, आपल्याला गरजेला उपयोगी पडले वगैरे असं कोणी झालं नाही. फक्त वरवरचा पाठिंबा दिला. आणि पाकिस्तानचं तुम्हाला माहिती आहे हे का झालं, तर आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तान विरोधी भूमिका जी आहे किंवा पाकिस्तान आपल्या देशात ज्या कारवाया करत आहे ते लोकांच्या मनात, परदेशातल्या लोकांच्या मनात किंवा परदेशातली जी शासन आहे तिथली तिथली त्यांच्या मनात ठसवणं आपण खूप कमी पडलो. आपण दुर्लक्ष केलं त्याच्याकडे. हे कुठेतरी गरजेचं आहे, कारण आपण इतर देशांसोबत राहणार आहोत पृथ्वीवर. त्यामुळे सगळ्या देशांशी जुळवून घेणं हे आपलं कर्तव्य ठरतं आणि सगळ्या देशांचं ते कर्तव्य आहे, फक्त भारताचं नाही, पाकिस्तानचं आहे. पण पाकिस्तान त्यांचं कसं माहिती आहे का, आपल्याला प्रगती करून पुढे जायचं. मी मग अगोदरच्या व्हिडिओतसुद्धा सांगितलं, पाकिस्तानसारखा आपण 24 तास दहशतवाद, 24 तास दुसऱ्यांवर अटॅक करणे असा विचार आपण करीत नाही. आपण शिकले सवरलेला आपला देश आहे, शिकले सवरलेल्यांचा देश आहे, ज्ञान पंडितांचा देश आहे. त्यामुळे आपण असा विचार करीत नाही. तर असा विचार जरी करीत नसलो तरी हा विचार सोडून देणं पण चुकीचं आहे. संरक्षक यंत्रणेला या पुढच्या काळामध्ये डोळ्यात तेल घालून राहावं लागेल. बाहेरच्या शत्रूंपासून सुद्धा आणि आपल्या देशात जे कोण आपले शत्रू आहेत, देशाचे शत्रू आहेत, जे देशातच राहतात, देशविरोधी कारवाई करतात आणि देशाचं नुकसान करतात, त्यांच्यापासून सुद्धा संरक्षण यंत्रणेला त्यांच्यावर लक्ष ठेवायला लागेल. कारण ही कीड हळूहळू वाढत जाणार आहे मित्रांनो, हळूहळू कीड वाढत जाणार आहे आणि त्याला पायबंद घालण्यासाठी कुठेतरी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे.
आपले राजकारण्यांना जर म्हटलं तर एवढे कर्तव्यशून्य आहेत. म्हणजे पाकिस्तानचं एकीकडे जर पाहिलात तुम्ही तर त्यांच्यातही विरोधी वातावरण होतं, त्यातल्या देशातलं जे शासन होतं त्याच्या विरोधी होतं, पण ते एवढं नव्हतं. आपल्याकडे एवढं वातावरण झालं की कोणी सरकारसोबत आहे, फक्त आपलं देशासमोर आपल्याला कोणी छितू होऊ नये देशवासियांसमोर म्हणून सरकारला एकमुखी पाठिंबा दिला गेला. पण तो किती मनापासून दिला गेला हे तुम्ही पाहताय. त्यानंतर अशा वातावरणात कोणी केंद्र सरकारचे वाभाडे काढण्यात गुंतलं आहे, कोणी काय. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, केंद्रात कोणाचं सरकार असो ते देशाचं नेतृत्व करणारं सरकार असतं, कुठल्या पक्षाचाही महत्त्वाचं नसतं. त्यावेळी सर्व पक्षांनी सरकारला पाठिंबा मनापासून देणं हे गरजेचं असतं, कारण ते सरकार पावलं उचलतं त्याच्यावर देशाचं भवितव्य ठरत असतं. देशाची संरक्षक यंत्रणा ते सरकार हाताळत असतं. तर त्याला पाठिंबा देणं आणि त्या सरकारने सुद्धा सर्व पक्षीयांना विश्वासात घेऊन, कसं असतं, सत्ताधारी आपण आहोत म्हणजे आपल्याला सगळं कळतं असं उपयोगाचं नाही. विरोधी पक्षातून सुद्धा एखादा चांगला मुद्दा आपल्याकडे येऊ शकतो, तर त्यांना ते विश्वासात घेऊन पुढची पावलं उचलणं हे केंद्र सरकारचं सुद्धा कर्तव्य ठरतं. कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, सगळ्यांनाच कळवळा आलेला आहे देशाला प्रगतीपथावर नेण्याचा, पण प्रगतीपथावर नेण्यासाठी कोणीच उत्सुक नाही असं आपल्या देशात सध्या सुरू आहे. जो तो त्याच्या त्याच्या राजकारणात गुंतलेला आहे. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पातळीवर तरी आपली देशाची अब्रू चांगली राहावी यासाठी राजकारण्यांनी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. कारण जे काही हिडीसपिडीस इथं हिडीसपिडीस वातावरण इथं आपलं राजकारण एवढं नीच पातळीला गेलेलं आहे, ते जर गेलेलं पाहिलं तर आपली आता जसं बघितलं पाकिस्तानचं, मगाशी तुम्हाला सांगितलं की पाकिस्तानला जेवढा पाठिंबा मिळाला म्हणजे उघड उघड, तेवढा आपल्याला कोणी उघड पाठिंबा दिला नाही. जे दिला तो आपला किरकोळ. तर असा पुढच्या काळात आपले खूप वाईट दिवस येऊ शकतात जर आपण याच्यावर काम केलं नाही तर. आणि महत्त्वाचं म्हणजे राजकारण्यांनी कुठेतरी सुशिक्षितपणा जपला पाहिजे, कारण तुमच्यावर अब्जावधी लोकांनी विश्वास टाकलेला असतो, त्यांचा नेता म्हणून तुम्हाला पाठवलेलं असतं. तर आपण कसं वागतो, काय करतो, देशासाठी आपण एकत्र येऊ शकत नाही तर कशासाठी एकत्र येणार आहोत याचा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. आपण प्रार्थना करूया की आपला देशातील राजकीय लोकं सुधारतील, आपली संरक्षण यंत्रणा यापुढे सुधारेल आणि असे जे कोणी शत्रू आहेत जे देशात राहतात आणि जे देशाच्या बाहेर राहून देशाचे शत्रू आहेत त्या सर्वांवर संरक्षक यंत्रणा डोळ्यात तेल घालून काम करेल आणि या सर्व शत्रूंचा बिमोड करेल अशी आशा करूया. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.